मित्रांनो, मी आहे झाशीची राणी, या धरती माझी लेक.
आज आपण इथे महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेल्या आनंददायी शनिवार या कार्यक्रमानिमित्त आपल्या शाळेमध्ये जे विविध उपक्रम आहेत त्यानिमित्त आपण इथं आज बसलेलो आणि उपस्थित आहोत. आपल्या शाळेचे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय लोकरे सर इथं आलेले आणि त्यांच्या समक्षामध्ये आपण हा कार्यक्रम त्यांच्या परवानगीनं इथं साजरा करत आहोत. याबद्दल प्रथम सर्वांतर्फे त्यांचं स्वागत. मित्र शिंदे सर आहेत, शेळके सर आहेत, तसेच आत्ताच नुकतेच आपल्याकडे आलेले वारशे सर सुद्धा आहेत, यांनी सुद्धा बहुमोल असं या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन केलेलं आहे. तर यांचंही संपूर्ण आपल्या विद्यार्थ्यांमार्फत आणि विद्यार्थ्यांमध्ये स्वागत. तर सर्व विद्यार्थ्यांचं विद्यालयामार्फत स्वागत आणि कार्यक्रमाला सर्वांच्या परवानगीनं मी सुरुवात करतो. धन्यवाद.
मी आहे झाशीची राणी, या धरती माझी लेक. जोवर माझं रक्त चालू आहे तोवर मी या देशाला काहीच होऊन देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.
विद्यार्थिनी येत आहे लावण्या जिजामाता या एक पात्रीमध्ये. जिजामाता
नमस्कार, मी जिजाऊ. माझ्या मातीतील माणसाच्या मनात गुलामीची झालर पसरली होती, रयत निश्चित पडली होती. नव्हती ती गुलामीची जाण की अन्यायकारक राजवटी विरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. त्यावेळेस त्यावेळेस स्वराज्य संस्थापक शहाजीराजे यांच्या मार्गदर्शनाने मी बाल शिवबांना वयाच्या बाराव्या वर्षी घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्यांच्या साहाय्याने मावळ्यांच्या साहाय्याने आणि शिवबाच्या पराक्रमाने स्वराज्य जिंकले. मला मला आई म्हणून हाच मला आई म्हणून हाच प्रचंड अभिमान वाटतो.
सृष्टी वाघमारे येत आहे आणि तिनं सावित्रीबाई फुले यांचा एक पात्रीचा रोल घेतलेला आहे.
नमस्कार सर्वांना माझा नमस्कार. मी सावित्री बोलते. तुमच्यातील काही लोक मला ओळखतही असतील. माझे नाव सावित्री सावित्री ज्योतिबा फुले आहे. माझ्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले, माझ्या आईचे नाव लक्ष्मीबाई, माझ्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आहे. माझा जन्म तीन माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकवीस रोजी सातारा जिल्ह्यातील न्यायगाव येथे झाला. मी व माझ्या पतीनी पुण्यातील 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 भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. एवढे बोलून मी माझे चार शब्द थांबवते. धन्यवाद.
राजाची कन्या, भोसलेची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून. हिंदी स्वराज्यातील पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोल बोलते. माझा जन्म जाधवांच्या घरी झाला आणि आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या आणि तोरण लावली गेली आणि हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि माझं नाव असं जिजा ठेवलं. आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवराजे हे घातक रत्न अतिशय कठीण परिस्थितीवर परिस्थितीवर आम्ही शिवबाराजांना घडवले. अंगणातील तुळस, गोठ्यातली गाय, शिवबाची घरातली माय यांच्याकडे जर कोणी नजरे वाकड्याने पाहत असेल तर त्याची गय करू नका. आम्ही हे शिवबाराजांना सांग घडवले. एवढं बोलून मी.
नमस्कार, मी जिजाऊ बोलते. शहाजीराजे यांची पत्नी व शिवाजी महाराज यांची आई. तुम्ही सर्वजण मला राष्ट्रमाता, राजमाता, जिजाऊ, जिजाबाई अशा नावाने ओळखले जातात. माझा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. लहान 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 वयातच माझा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. धन्यवाद. स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया.
मी शिक्षक बनलो आहे. मी सहावी, सातवी, आठ आठवी ह्यांना इतिहास शिकवतो. धन्यवाद.